उंच होतील माना, ताठ होतील नजरा, दयानंदरावांचं नाव घेते, रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
क्या बात है, छत्रपती शिवाजी महाराज की.
आई आहेत प्रेमळ, भया आहेत हौशी, विजय गोसावीचं नाव घेते शिवजयंतीच्या दिवशी.
धन्यवाद.
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, माझा धनी माझा वाघ आणि मी त्याच्यावर बसलेली जगदंबा.
पासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार वहिनी, नाव आपलं?
अंजली रणजित जमदाडे.
जर जो जेवल्यासारखं बोला ना. हा हा, मोठ्या ना.
अंजली रणजित जमदाडे.
एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवतात. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तर वहिनींकडनं उखाणा ऐकायचा म्हणून. बाया लाजले, घ्या उखाणा.
रामाचा जन्म झाला कौशल्याच्या पोटी, रणजितरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
धन्यवाद. ज्याचा सगळ्यात चांगला उखाणा असेल त्यांना 1000 रुपयाचं बक्षीस रोख. ओके, या. तुम्ही तर असं बघायला तुमची उधारीच आहे माझ्याकडे. स्क्रीनला हेच दाखवा बरं, जरा क्लोजअप मध्ये दाखवा. ज्यांच्या जवळ असेल, जिथं उभा असेल थोडं क्लोज घ्या, म्हणजे एक्सप्रेशन स्टेजचे समोर दिसतील. हा.
सोनाली वीरेंद्र जाधव.
बरं, उखाणा
नंतर घेतो.
बसू थोड्या वेळ, घ्यायचा आहे उखाणा, घ्या.
सुंदर सुंदर हरणाचे फेंगडे फेंगडे पाय.
ते हरणलेच पळायला दिले, थोडा कमी करा, हरणलेच पळायला लागलो. या. हा, सुंदर सुंदर काय म्हटले?
सुंदर सुंदर हरणाचे फेंगडे फेंगडे पाय, सुंदर सुंदर हरणाचे फेंगडे फेंगडे पाय. वीरेंद्र अजून आले नाही, कुठे गेले की काय?
कुठे गेले का काय? मला वाटलं म्हणतात का काय पिऊन पडले का काय. आज ड्राय डे आहे. हा, अच्छा, शॉर्टकट केलं, बदललं ना तुम्ही, मला समजलं ते. बोला वहिनी.
सोनाली पाटणकर.
बर, पुढे.
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, माझा धनी माझा वाघ आणि मी त्याच्यावर बसलेली जगदंबा.
लगेच वहिनींना एक बक्षीस पण देणार आहे आणि उखाणा पण इथं उजेडात या. हा उखाणा हायलाईटला असेल आणि याच पोझिशन मध्ये घ्यायचा. बाळा बक्षीस काय आणतो? एक काम कर, साऊंडवाले बरं थांबा, करू करू. हे घेऊ का उचलून? हा ना, हा पहिलं बसून.
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, माझा धनी माझा वाघ आणि मी त्यांच्यावर बसलेली जगदंबा.
ते मला वाटायला लागलं थोडस लांब थांबा. जगदंबा, ह्यांना काय द्यावं बक्षीस? वर आपण देऊ का साऊंड उचलून? हा, लॅपटॉप देता का तुमचा? चांगला उखाणा. ओके, हा, आपलं नाव?
शीतल दयानंद माने.
बरं, उखाणा.
उंच होतील माना, ताठ होतील नजरा, दयानंदरावांचं नाव घेते, रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
क्या बात है, छत्रपती शिवाजी महाराज की. या माऊली पुढे आज जयंती आहे आणि हा सुंदर असा उखाणा होता माऊलीचा. बोला वहिनी.
अश्विनी विजय गोसावी.
बरं, उखाणा.
आई आहेत प्रेमळ, बया आहेत हौशी, विजय गोसावीचं नाव घेते शिवजयंतीच्या दिवशी.
धन्यवाद. या वहिनी पुढे. हा बोला.
दारी आहे तुळस.
आधी नाव सांगा, तुळस पुन्हा बघू. नाव नाही ओळख ना पाळख, लोकमान्य टिळक आधी तुळस दाखवायला लागले, पुन्हा पाणी घालायला लावचाल आम्हाला. आधी नाव सांगा तुमचं. हा,
प्रीती अक्षय पिटला.
उखाणा.
दारी आहे तुळस, घाली ते पाणी. आधी होते आई बाबांची ताणी, आता झाले अक्षयरावांची राणी.
क्या बात आहे, त्याच तुळशीला घाला पाणी. हा, आपलं नाव?
सुनीता शिंगारे.
तुम्ही काय भैया इंस्टाग्रामवर उखाणा बघायला लागले? काय कौतिक आहे, त्यांनी उखाणा सर्च केलाय. हे द्या मोबाईल इकडं, कॉपी करता का? उखाणा सर्च करून बघायला लागले. काय वहिनी आहे तो पेपरला गेल्यावर इथं TC आल्यावर तुम्ही काय? अच्छा बरं, खरं करा, असू द्या, सर्च करा, यायला पाहिजे. त्यांनी सर्च केलं उखाणा काय घ्यावा इंस्टाग्रामला. हा,
जोडी आमची जमली, जोडे 36 गुण, संतोष रावाचं नाव घेते शिंगाऱ्याची सून.
धन्यवाद, खूप छान उखाणा होता. बोला माऊली.
आता काय बोलू मी?
काय नाही, दोन चार शिव्या द्या आता मला. आता उखाणा काय घ्यायचा होता, काय बोलू विचार लागले, तर उखाणाच घ्यायचा आहे जसा येईल. बरं आधी नाव सांगा. हे ते एवढी छान साडी बिडी घातली आहे, स्क्रीनला बघा, मागं वळून बघा, बघा किती छान दिसते. बोला. लगेच बघितलं आई बाईनं माघारी. हा, माईक नका पकडू, शॉक बिक लागल त्यांची, पुन्हा मारतील घरी गेलं माईक खराब झालं तर. हा,
माझं नाव सुरेखा विक्रम प्रजापती.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. आपण ऐकतात ठळक बातम्या. पुढे
Ukhane नाही येत.
उखाणा कसलाच येत नाही. वहिनी एखादा शिकवा त्यांना, तर महागारी येतो का? मी शिकवू? मी शिकवतो ना. हा, सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में आईना,
सुटकेस में आईना,
हमारे उनका कहना,
हमारे विक्रम जी का कहना,
हरदम फैशन में रहना,
हरदम फैशन में ही रहना.
धन्यवाद. ये अजय पुढे. हा बोला वहिनी.
सौ सरला नामदेव पाटील.
उखाणा.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खळे, नामदेवरावांचं नाव घेते शिवजयंतीच्या पुढे.
क्या बात आहे, धन्यवाद. बोला माऊली, नाव आपलं?
श्रद्धा अजय थोरात.
हो द्या उखाणा जोरात.
तिरंगी झेंड्यावर अष्टकाचे खून, आचार्यांचं नाव घेते, थोरातांची सून.
धन्यवाद. बोला वहिनी, काय विचार करताय एवढा? हा,
सविता संदीप बोरुडे.
उखाणा.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कव्हर.
काय लावताना लाईट गेली होती का? असं कसं असेल बरं इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर? हा पुढे.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कव्हर, संदीप रावांचं नाव घेते मी त्यांची लव्हर.
बया तुझे देखा तो ये जाना हो लगेच दिले देत जावा की. हा या वहिनी पुढे. छान होता उखाणा.
चांदणी सागर एनपुरे.
चांदणी, मला पहिलं तर वाटलं तुम्ही उखाणाच घ्यायला लागले. हा चांदणी उखाणा.
सागर एनपुरे. काशीचा तांब्या त्याला नाशिकची खून, सागररावांचं नाव घेते एनपुऱ्यांची सून.
धन्यवाद. बोला वहिनी, अब तेरा क्या होगा कालिया. हा त्या लय टेन्शन मध्ये असे दबकून थांबलेत. हा बोला.
अलका श्रीधर सहजराव.
हा उखाणा.
उंच उंच आकाशात राजहंसाचे
राजहंस उडाला. हा खाली आला. हा
उंच आकाशात राजहंसाचा
राजहंस. हा दूधवाले आहेत राजहंस. हा बरं चेंज करा. हा
राजहंसाचे डोळे.
राजहंसाचे डोळे वर कसे असतील? थांबा, त्यांना म्हणायचंय राजहंस पक्षाचे गुंज गुंज डोळे.
श्रीधरचं रूप माझ्या देहामध्ये खेळे.
बघा कसा मेळ बसवून दिला मी. त्यांना काय म्हणायचं होतं समजलं मला. बोला वहिनी, काय लॉटरी लागली का? लय चक्काचक खुश आहेत एकदम. बघा ना दागिने बिगिने घालून आले सगळं, एकदम मेकअप बिकअप छान केलंय. बोला.
मालाश्री अक्षय वाघमारे.
वाघमारे? हो का इथं वाघ आहे बघा, इकडंच होता आता कुठंतरी. हा उखाणा.
सागवानी टेबलावर रुमाल टाकते विणून, अक्षय रावांचं नाव घेते जयभीम म्हणून.
क्या बात आहे, धन्यवाद. बोला माऊली, आपलं नाव?
सारिका प्रशांत तुपारे.
तुपारे. उखाणा.
बुद्धाच्या फोटोला वाकून घालते हार, प्रशांतरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
कोणाचं काय फाटक्यात पाय कशाचाच कशाला मेळ नाही. काही म्हणायला लागले हो, ताच पडले सगळ्या तर. हा बोला वहिनी.
रजनी निशांत तुपारे.
बरं तुम्ही काय काय गाडीवर आलेत का? हा ना, ते शेजारी शेजारी आहेत म्हणून म्हटलं. हा उखाणा.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, तुम्हा सगळ्यांचा नाव
सगळ्यांची मान कापून मी गेले झाकून,
निशांतरावांचं नाव घेते, तुम्हा सगळ्यांचा मान राखून.
धन्यवाद. नशीब मान कापून माझं ऐकून म्हटलं नाही त्या. या ना वहिनी पुढे. हा
रेश्मा अजय अवघडे.
अवघड आहे उखाणा.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी,
थंडीच वाजायली बघा.
अजयरावांचं नाव घेते शिवजयंती दिवशी.
धन्यवाद. माऊली बोला.
मी प्रिया परशुराम पवार.
काय म्हणला?
प्रिया परशुराम पवार.
हा उखाणा.
कपाळी कुंकू, गळ्यात मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, परेशरावांचं नाव घेते.
कोणाची सून?
पवारांची सून.
बर, त्यांच्या रिकाम्या जागा आपल्यालाच भरायचं काम आहे. या पुढे वहिनी. हा नाव आपलं?
प्रियंका बाबू जाधव.
बरं उखाणा.
अलीकडे नदी, पलीकडे नदी, नदीत पडली चैन.
मग आणायची कशी?
बबलूरावांचं नाव घेते, अभिषेकची बहीण.
धन्यवाद. बोला वहिनी.
कविता गणेश इंगळे.
ह्यांचं तर लय बडबड बडबड चालली होती इकडे, काय गोंधळ होता हो यांचा? होता ना चालू? बोला वहिनी.
लाल मणी तोडले, काले मणी जोडले.
काले मणी कसे काय जोडले? काले काळे मणी असते, काले नसते हो. आता तर म्हणताय तुम्ही काले मणी दोलले. बोला. हा, काले मणी दोलले. पुढे?
गणेशरावांचं नाव घेते, आई बाप्पा सोडले.
कुठं सोडले? जावा घेऊन या, गर्दी आहे, चुकतील विकतील. अरे देवा, इकडे लपाय लागले आता.